नाही, आम्ही रस पेला.
हॅलो, परत एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि जसं की शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की आम्ही एक मंथपासून गावाकडेच होतो. तर एक मंथ नंतर आम्ही इथे पुण्याला आलो होतो आणि घराची अवस्था पूर्ण खराब झाली होती, पूर्ण डस्ट वगैरे झालं होतं, फ्रीज पण बंद होतं, तर फ्रीज पण खराब झालं होतं. मग सगळं वगैरे असं मस्त असं क्लीन करून घेतलं. त्याचसोबत मग म्हटलं आता दिवाळी आहेच, तर मग आपण सगळं घराची स्वच्छता करून घेऊ म्हणून पूर्ण घर वगैरे पूर्ण क्लीन करून घेतले. त्याच्यानंतर कर्टन वगैरे पण धुवून टाकलेत आणि मस्त अशी 2 दिवस पूर्ण स्वच्छता केली घराची. आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आज थोडाफार वेळ आहे, तर मग मी तुमच्यासोबत लॉंग व्हिडिओ शेअर करा, कारण खूप दिवसापासून मी काही लॉंग व्हिडिओ टाकलाच नाही. तर म्हटलं चला आज मी तुमच्यासोबत एक लॉंग व्हिडिओ शेअर करणार आहे. आणि सोबतच आज आम्ही जाणार आहोत तुळशीबागेत दिवाळीच्या शॉपिंगसाठी. म्हणजे असं काही फिक्स नाही काय घ्यायचं काय नाही, पण म्हटलं चला जाऊन तर येऊ, काही दिवाळीचे नवीन नवीन गोष्टी येतात, तर मग म्हटलं आपण बघून तर येऊ काय काय असेल आणि आवडलंच तर मग घेता पण येईल थोडंफार. तर मग तोपर्यंत काय शॉपिंग वगैरे काय करतो ते पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. व्हिडिओ असा शेवटपर्यंत बघा. आता मस्तपैकी मी आवरून वगैरे झालं आहे माझं आणि आता आम्हाला थोड्या वेळातच निघायचं आहे. मी आणि माझी एक फ्रेंड आहे, ते आम्ही दोघी जाणार आहोत. आणि आम्ही 10ला ठरवलं होतं 10 वाजता जाऊ म्हणून, पण आम्हाला थोडं उशीरच झाला. 10 म्हणता म्हणता 11 वाजलेत. आता 10-15 मिनटात आम्ही निघणार आहोत आणि तुम्हाला पण आता आम्ही तुमच्यासोबत शेअर करू आम्ही कुठे कुठे जातो आणि काय काय शॉपिंग करतो सगळं काही. आणि आता आम्ही इथून बसनेच जाणार आहे, तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर डांगे चौकातून आम्ही बस पकडली होती आणि डांगे चौकात आम्ही ॲटोनी वगैरे गेलो होतो. घरापासून आम्हाला डायरेक्ट बस नसतं, त्याच्यामुळे मग पहिले डांगे चौकात गेलो आणि तिथून मग मनपाची बस पकडली, मनपाला येऊन पोहोचलो. त्याच्यानंतर विचार केला ॲटोनी जाऊ म्हणून, पण म्हटलं चला जाऊ द्या, आपण फिरत फिरत बघत बघत जाऊ, पायीच जाऊ. मग पायी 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 निघालो होतो आणि सगळ्यात पहिलं आम्हाला मूळचंदमध्ये जायचं होतं, कारण की पहिलं सकाळी सकाळी गर्दी नसेल म्हणून आम्हाला वाटलं पहिलं मूळचंदमध्ये जावं आणि मग नंतर तुळशीबागेत जाऊ. तर मग पहिलं आम्ही मूळचंदला जायला निघालो होतो आणि रस्त्यातच असे हे सिल्वर बॉय वगैरे बसलेले होते, त्याला भूक लागलेली होती, तो मस्त बिस्किट वगैरे <laughs> खात होता. तर मूळचंदला जाण्याच्या आधी इथे बाप्पाचं दर्शन वगैरे केलं, दगडूशेठ गणपतीचं, आणि मग मूळचंदला जायला निघालो. आणि तिथे जवळपास ना लक्ष्मी रोड, तुळशीबाग त्या ठिकाणी जवळपास 15-20 तर नक्कीच मूळचंद मिल असेल. आम्हाला नेमकं कळेना नेमकं कोणत्या मूळचंदमध्ये जावं. तर मग आम्हाला एक मूळचंद मिल दिसलं, मग म्हटलं चला आपण इथे एकदा बघूयात काय आहे कसं आहे. तर म्हटलं चला पहिलं जाऊन बघू. तर आतमध्ये गेलो तर एवढी गर्दी, त्यांना दाखवायलासुद्धा वेळ नव्हता. ते स्वतः म्हणत होते की उठून तुम्ही बघा तुम्हाला कोणतं आवडतंय काय आवडतंय म्हणून. तर मग एवढी सारी गर्दी होती. मग तिथे 1-2 साड्या आम्हाला आवडल्या होत्या, 2 साड्या, पण मग तिथे जास्त ना ते दाखवतच नव्हते, म्हणून म्हटलं चला आपण दुसरीकडे पण म्हणजे बघू आवडतात का आपल्याला, दुसऱ्या शॉपमध्ये जाऊन बघूयात म्हणून. नाहीच आवडलं तर मग रिटर्न येऊन जाऊ म्हणून. तर मग नंतर आम्ही तिथून परत दुसऱ्या शॉपमध्ये गेलो. दुसऱ्या शॉपमध्ये पण तसंच खूप गर्दी होती, पण तिथले एक साडी आवडली आम्हाला आणि मग आम्ही ती खरेदी केली आणि त्याच्यानंतर मग आम्ही तुळशीबागेत गेलो. तिथे पण मस्त मस्त असे दिवाळीसाठी तोरण वगैरे, आकाशकंदील वगैरे सगळं म्हणजे एकदम भारी भारी आलेलं होतं, दिवे वगैरे. तर मग घेण्याचा विचार चालू होता, पण म्हटलं आपल्याला गावाकडे घेऊन जाणं पॉसिबल नाही, कारण रस्त्याने जर आपल्याला ट्रॅव्हल करायचं आहे तर मग फुटून वगैरे जातील, म्हटलं त्यापेक्षा नकोच. मग नंतर आम्ही मध्ये एंटर केलं, त्याच्यानंतर मस्त असे म्हणजे गर्दी तर खूपच होती. आम्हाला वाटलं वीकडेला जाऊ आम्ही तर मग गर्दी नसेल, पण गर्दी तर खूपच होती तिथे. त्याच्यानंतर मग आम्ही शॉपिंगला स्टार्ट केलं, थोडंफार ज्वेलरी वगैरे बघितल्या आणि लेडीज शक्यतो असंच करता, पहिले सगळे शॉपमध्ये जाऊन बघता आणि नंतर मग जिथे आपल्याला परवडेल तिथंच घेता. त्याचप्रमाणे आमची शॉपिंग चालू होती. इथे मस्त मस्त ज्वेलरीचे कलेक्शन होते.
आणि हळूहळू दुपार पण झाली आणि दुपारी खूप सारी, आम्हाला वाटलं होतं दुपारी गर्दी नसेल, पण खूप सारी हळूहळू गर्दी व्हायला लागली होती. कारण आता दिवाळी चालू म्हणजे दिवाळी सुरूच होणार आहे, त्याच्यामुळे मग लेडीज वगैरे तर येतातच, शॉपिंग करतातच. मग त्याच्यामुळे हळूहळू जसं जसं म्हणजे दुपार होत होती तसं तसं इथे ना गर्दी वाढत होती आणि खूप सारी गर्दी झाली होती. आणि त्याच्यातल्या त्यात बाईक वगैरे जे येतात त्यांच्यामुळे पण अजूनच गर्दी वगैरे होऊन जाते. त्याच्यानंतर इथे कॉर्ड सेटचे वगैरे कलेक्शन खूप छान छान होते. त्यानंतर आमची फायनली सर्व शॉपिंग वगैरे झाली होती आणि आम्हाला वेळच कळाला नाही की कसा गेला. आम्हाला 4:30 तर तिथून बाहेर निघायलाच वाजले, त्याच्यामुळे मग वेळ पण कळाला नाही काय कसं सगळी शॉपिंग वगैरे झाली आणि बाहेर निघालो. थोडंफार भूक लागली होती, मग थोडंफार खाऊन वगैरे घेतलं. त्याच्यानंतर मग मनपाला पण आम्ही चालत चालतच आलो आणि मनपाला तिथे बस पकडली आणि घरी आलो. आत्ताच आम्ही तुळशीबागेतनं जस्ट घरी आलो, जस्ट फ्रेश वगैरे झालो आहे मस्तपैकी आणि खूप खूप थकलो आहे, खूप थकलो आहे, कारण खूप फिरलो आहे आणि दोन दोन <laughs> मैत्रिणीसोबत असल्यावर तर काय विचारायचंच काम नाही आहे. फक्त आणि फक्त फिरलो, मस्त शॉपिंग वगैरे पण केली, जे पाहिजे ते घेतलेले पण आहे. काही गोष्टी एक्स्ट्रा ज्या आवडल्या त्या पण घेतल्या आहेत आणि मस्त अशी शॉपिंग वगैरे झाली आता दिवाळीची. आणि आम्ही म्हणजे 11 वाजता घरातनं निघालो होतो, तर डायरेक्ट 6:30 वाजता आम्ही रूमवर आलो आहे. एवढा टाईम आम्ही <laughs> तिथेच होतो. बसने येण्या जाण्यात थोडा वेळ जातोच, पण मग तरी पण आम्ही खूप वेळ, बराच वेळ तिथं होतो आणि खूप वेळ फिरलो, पूर्ण तुळशीबागेत फिरलो, बघितलं सगळीकडे कसं काय भेटतं, सगळी शॉपिंग वगैरे केली आणि मग आत्ताच आलो आहे. आता मी तुमच्यासोबत पुढच्या किंवा ह्याच ब्लॉगमध्ये शेअर करेल की मी काय काय शॉपिंग केली आणि काय काय घेतले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत. आत्ताच ना हे ऑफिसवरनं आलेत आणि एवढी भारी म्हणजे भाजी बनवलेली मी, म्हणजे उकडून ठेवली होती. लसूण वगैरे पण मी ते प्रिपेरेशन पूर्णच केलं होतं, लसूण वगैरे सोलून ठेवला होता. आणि आता यांचं म्हणणं आहे की आपण आता बाहेर जाऊ जेवायला, कारण त्यांना ही भाजी आवडत नाही, आवडत नाही. त्यांना म्हटलं दुसरी पण बनवते, पण ते काही ऐकत नाही आहे. तर मग आता ही भाजी फ्रीजमध्ये ठेवायला लागणार आहे. तर ते आता इथे यांचं चालू आहे मॅच बघायचं काम. आणि ते केस वाढवले तर एवढे माकडासारखे ते केसाला एवढे स्टाईल मारताय, एकदाचे गंजे होऊन जाईल मगच गप्पा बसते.
तर बघू आता काय ठरतं काय नाही. आणि बाहेर जाण्याचा प्लॅन झालाच शेवटी. आणि त्याच्यानंतर मग आम्ही एका दुसऱ्या हॉटेलमध्ये गेलो होतो, रेस्टॉरंटमध्ये. तिथे गेलो, तिथे लाईटच नव्हती त्यांची, त्याच्यामुळे मग आम्ही परत रिटर्न इकडे आलो आणि जेवण वगैरे केलं. हॅलो, काल माझं ब्लॉग एंड करायचं लक्षातच नाही राहिलं, कारण खूप थकलो होतो, खूप सारी शॉपिंग केली होती, खूप थकलो होतो, त्याच्यामुळे मग संध्याकाळी मला काही लक्षातच नाही ब्लॉग एंड करायचा. तर मी आता एंड करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय, टेक केअर.